जय जय संजय जाधव दिग्दर्शित हा हा ट्रेलर लाँच आहे माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता <laughs> बाकी है। एका चित्रपटाचे तीन भाग येणं हे मला असं खूप महत्वाची आणि एक महिलाचं दगड आहे अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा संजय जाधव करतायत त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत जास्पेठोरिया सुनील पंडित आहेत उमेश कामत आहेत आनंद इंगळे आहेत संजय नार्वेकर आहेत आणि ये रे येई डोळे वाटावून पण तुम्ही प्रीता खरात या या विशाखा हा या नागेश सर मागे उभे आहेत आपण कृपया मंचावर यावा अशी आपल्याला विनंती नागेश सर जयवंत वाडकर संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी अशा अपेक्षा बाळगतो या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद साहेब आपल्या